त्यांना पण
परळी वैजनाथला आलं एवढं पण हिला कळत नाही मित्रांनो.
आलोय आपण. आणि आपण जी दुसरा आणि पहिला पार्ट आपण जो केलाय तर तो मोठ्यांच्या आपल्या कॅमेऱ्यामध्ये आहे बघा. आपला हा कॅमेरा त्याच्यात आहे आपला.
खरं त्याचं नाव काय आहे तर?
सोनी झेबरे. <laughs>
आणि तू करायला लागलास त्या कॅमेराचं.
आणि आपण इथंच रूम घेतलाय बघा, बघू शकता आपली लास्ट होऊन 2 नंबरची रूम आहे. आणि आता आपण मंदिरात जायला लागलोय. आपण बघू शकतो मंदिर बघा.
आणि आपण इथं शिवशक्ती यात्रा करायला आलो आहे.
होय, शिवशक्ती यात्रा असं आम्ही आता नाव पाडलंय. तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण बाहेर आलेलो आहेत. आपण मी थोडंफार इथल्या म्हणजे आता छोटे छोटे दाखवलं तसं आपण तुम्हाला अजून असं दाखवूया. तर इथं बघा,
हे बघा असं तिथं एक मंदिर आहे आणि तिथं शनीचं मंदिर ही वेगळं भक्त निवास आणि ते वाला आपलं भक्त निवास मित्रांनो.
बघा बघा कसं दिसतंय. इथं भक्त निवास आहे. आणि तिथं आणि बघा तिथं तसे लागलं. इथं मी हे मंदिर मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं तसं दत्त महाराजांचं मंदिर बघा.
हे दत्त आणि इकडच्या साईडला बघा श्री वक्रेश्वर मंदिर आहे बघा.
आणि त्या साईडला वाटतं मग
ओम नमः शिवाय लिहिले.
ओम नमः शिवाय. आणि बघा तिथं पण एक मंदिर आहे.
मित्रांनो आपलं हे पहिलं प्रवेशद्वार आहे हे. आणि ज्ञाना बघा रुसल्या. आणि ही काय ही लिहिले श्री प्रति वैजनाथ. आणि हे इथनं आपण आता वर जायचं आहे. आणि हे बघा ज्ञानू का रुसल्यास?
का रुसल्यास सांगी त्याला, का रुसलेस? ब्लॉगर खतम, फिनिश, टाटा बाय बाय. चला मित्रांनो, काय मागायला लागलं ज्ञाना, काय मागते सांग, काय पाहिजे तुला?
तिकट शेंगदाणा, तिखट शेंगदाणा,
हा दाद्या काय कॅमेरा आमचा सरळ धरणार नाही, सोड दादा. काय पाहिजे आपलं?
तिखट शेंगदाणा.
काल काय ठरलंय मित्रांनो? दादा काय काय ठरलंय काल आपला?
काही बाहेरचं खायचं नाही
बाहेरचं अवॉइड करायचं आहे सगळं बाहेरचं खाणं, होय की नाही?
ना. होय.
आणि ही म्हातारी का ब्लॅकमेल करायला लागल्या? ए म्हातारे, हा काय करायचं मित्रांनो, आणायचं का नाही? सांग सांग मित्रांना, सांग सांग लवकर, सांग लवकर.
नको असली रडती.
नाही सांगायचं मला मूड नाही सांगायचं.
हा मूड नाही. आता मित्रांनो माझा मूड जाणार आहे बरं का. ज्ञानूला ट्रिपला न्यायचा, माझा मूड सुद्धा जायला लागलाय जरा जरा.
इस्लापूरच्या एसटीत बसवा, इस्लापूरच्या एसटीत बसवा.
चालतंय नाही नाही? हा ए मूडवाले काय म्हणतोय इकडे बघ, काय म्हणतोय? नाही
एक गहूसून मुस्काट दिली की मूड येतोय बरोबर.
बघा रुसलेली ज्ञाना बघा कशी दिसते, सांगा आम्हाला कमेंटमध्ये. रुसकी फुसकी ज्ञाना, रुसकी फुसकी ज्ञाना.
मित्रांनो, मी पहिला ॲस्ट्रॉनॉट होणार, परत मी बाय होणार, मगच
ऐशा नाहीस तू म्हातारे, म्हातारी नुसतीकडे बघा.
पप्पा
हे म्हातारे
काय आम्ही
हा ब्युटी पार्लर करणार, परत ती करणार. इथं आलोय मित्रांनो देवाला, हिचं बघा काय चाललंय.
काय म्हणत्या?
पहिला ॲस्ट्रॉनॉट होणार आणि हा म्हणते काय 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 काय. इथं आलोय देवाला आणि इथं चाललंय
बाय काय
आबाय आले बघा, आबाय आले बघा मित्रांनो.
काय वेगळं बघा.
हिचं बोलणं ऐकून आबाय आले बघा, आबाय.
ये पाऊस पडणार.
मूर्ख आहे मूर्ख.
अ बल्ले बल्ले, अच्छा बा अच्छा बा, अ बल्ले बल्ले, अच्छा बा अच्छा बा.
चला जरा
जरा जरा तुमचं जरा
आता आपण रूमवर जाऊया, साहित्य काढूया आणि आपल्या ह्याच्यात ठेवूया आणि पुढच्या डेस्टिनेशनला जाऊया.
रूम दाखवली.
रूम दाखवलीस का तू?
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला रूम दाखवायचं विसरलेलो आहे.
तू घेऊन ये किती?
बघा अशी आपली रूम आहे.
नाही तू थांब इथं. दादा
ती बॉक्स घेऊ का मग मी?
बघा कप्पे पण आहे तिथं. काय दादू दमलीस काय?
मी मम्मीचा नाही पप्पा ही घेऊन घ्या बॅग ते बॉक्स वगैरे मम्मी
बघा आपलं इथं सामान ठेवलं असं. बघा
दादा तू येतोयस काय सामान घेऊन?
फॅन पण आहे.
बॅग घेऊन चल, ज्ञानाची तुझी बॅग घेऊन चल दादा.
दादा जा की.
तर आपण सामान ठेवूया आणि पुढच्या
माझा मोबाईल इथंच आहे बरं का फोटो.
होय
डेस्टिनेशनला. चला तर मित्रांनो, आपण गाडीत बसलो आणि आपले कपडे, आपली जी सामान भरून ठेवलेलं आहे आणि आपली गाडी स्टार्ट होलेली आहे. होय ना दादू?
होय. आणि काल रात्री जेवलेलं गॅसची ती आता दुरुस्त झालं मित्रांनो.
हो.
आणि कुठं निघालोय आपण?
काल दाखवलंय आता तुम्ही.
आपण औंढा नागनाथला आणि आलो आहे
औंढा नागनाथ.
आणि आत्ता कुठनं बाहेर पडलोय आपण?
मित्रांनो. आता परळीमधून बाहेर पडलो आहे मित्रांनो.
सर मित्रांनो, आल्या आल्या आम्हाला काय दिसलं बघा, आपल्याला थंड पाणी प्यायसाठी.
ए उतर ये दादा, ये इकडं आता.
नाव काय पप्पू?
नाव वाच की तू, मनराजे.
मनराजे
तुझ्या दादाला विचार की ग.
मनराज्य आलोय आपण. आमच्या बॉटलीत पाणी भरले ते सगळं कॅन मधलं तुम्हाला दाखवू शकतो.
मनराजे इथं आलो पण मित्रांनो.
बघा हे कॅन मधलं ते पाणी पडले भरलेलं आणि ते बाटलीमधलं त्यात कॅन मध्ये भरायला लागल्या. तर आता आपण बाटल्या त्याच्यात आपण सगळ्यात पाणी भरायचं आहे आणि पुढच्या प्रवासाला बघायचं आहे.
आता मित्रांनो आपण औंढा पोचलेलो आहे. खरंच आपल्याला काय मिळालं आहे?
बेडरूम.
आपल्याला रूम मिळाली आहे. आपल्याला आपली फायनल रूम झालेली आहे. होय का ना भैयू?
होय होय.
खुश आहे काय?
बुजू बुजू बुजू.
आणि बघा अशी आपली रूम आहे. आपल्याला खरं जेवण बनवायचं नाही, बघा अशी रूम आहे. आपण आज बाहेर जेवतोय. किती दिवस झालं
किती दिवस झालं? एक दिवस झाला हे नुसता म्हातारे. किती दिवस नाही झालं.
काय किती दिवस त्याचं कमी आलंय.
बरं आवरा आवरा म्हातारे, आता फ्रेश व्हा. हो या म्हातारीला सांगा फ्रेश व्हायला.
होय आता फ्रेश.
ही म्हातारी बघा कशी पिन कॅमेरा फिरवते, हिला फ्रेश व्हायला सांगा.
पहिला या सर्वेसला आपण पहिला कॅमेरा कसा कसा करायचं हे शिकूया. आणि
हा लय शहाणी आहेस तू, आवर लवकर, त्याला कळते सगळं.
नाही करत तो कुठला पण काय पण बटन लावतोय, असा असा धरतोय.
दे.
आम्ही कसं दिसता मग मित्रांनो, मी त्याचा हात सारखा असा करतोय.
लय शहाणी आहे, लय शहाणी आहे मित्र.
असं दिसता का ना मित्रांनो? कमेंट मध्ये सांगा मला.
अगं मी असं धरतोय ग.
असं धरतोस तू.
मित्रांनो, मग अशी बघितलं असेल की आपण बेडरूम मध्ये पोहोचलो आहे आणि आता इथं दर्शन घेत आहे.
मिळतात का 10 लाख लगेच तिथं मिळतात आणि तिथं हे करतात. चांगलं. जेवणामध्ये काय काय देतात तिथं?
आणि हे आहे बघा मंदिर आपलं.
सात्विक जेवण.
आणि तिथं ज्ञाना बघा, ज्ञाना कसं वाटतंय देवाला आल्यावर?
इथला प्रसाद काय आहे? लाडू प्रसाद हा प्रसाद आहे.
काय
देवाला आल्यावर कसं वाटतंय?
छान वाटते, प्रसन्न वाटते.
हो, मला पण तसंच वाटतंय.
असा असा धर की, असा धर.
सगळ्यांना आता तसंच वाटतंय मित्रांनो. देव हा आपला देव आपला मित्रासारखा असतो.
अ अ अ करू नकोस तू. हा
मी तिकडं शूट करायला लागल्यात आणि इथं वर आम्ही छोटे काका आणि पशी आहे. आणि हे थांबा, तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा, आहे आहे आपलं मंदिर. आणि ते बघा तिथं पंचार मंदिरे आहेत.
बघा वर बघा
आणि ही एक आपलं पहिलं मंदिर. एकूण 5 मंदिरे आहेत मित्रांनो.
बघा, छान असा परिसर. बघा हे काय खेळायला लागले बघा, क्रिकेट खेळायला लागले.
चुप बस म्हाताऱ्या.
मी तुम्हाला पुढनं जवळ मंदिर दाखवू शकतो बघा. आणि ते CCTV आहे. आपण इथून
CCTV मध्ये आपण दिसणार आहे मित्रांनो.
असू दे, आपण परवानगी घेतलेली आहे म्हणून आपल्याला काय नाही म्हणणार, हो का नाही?
हो हो,
आता मित्रांनो आम्ही मग तुम्हाला दाखवला मंदिर.
संस्थान काही कमी करत नाही आता.
आम्ही तिथं वरती आलेलो आहे बघा.
एवढं हे करणं सुद्धा नाणे सुद्धा खूप चांगलं तसं केलं. म्हणजे बाहेरचं सोडलं तर आत आल्यावर इथं एक आत्मिक समाधान आहे. आपण एनर्जी म्हणतो ना, ते जाणवते.
असं ऐकू रे. बोला टाकाल.
हे बघा, हा आहे आमचा नंदी.
बोला, मनोकामना बोला. तू बोल, तू रेकॉर्डिंग करते, बोल तू रेकॉर्डिंग कर.
बघितल्यानंतर लक्षात येते की त्या
दादाचं झालं की
प्रवेश करायचा आहे मंदिरात मित्रांनो.
दादाचं झालं की आम्ही तिकडच्या मंदिरात जाणार आहे. तोपर्यंत बघा पप्पा कसा गप्पा मारत बसले.
सांगत बसल्यात.
पप्पू तोंड दुखायला लागले का बोलून बोलून?
नाही नाही दुखत. चांगली माणसाबरोबर बोलताना तोंड दुखत नसतंय. सांग तुझ्या ब्लॉग मध्ये. आम्ही लहान मुलांना त्यांचं सेपरेट करायला जातो, त्यांना काय सांगतो, तुमच्या तुम्हाला काय वाटतंय ते सांग.
आणि मम्मी पप्पांचं झालं की बाबा जाणार आहे दाखवाय दुसऱ्या मंदिरात.
इंटरफेअर करायचं.
होय का ना दादू?